सागरामध्ये अडकलेला आपणही भवसागरातून मुक्त होण्यासाठीच रामायणाची सेवा, वाचन म्हणा, श्रवण म्हणा, भगवत भक्ती करणं म्हणा, अन्नदान म्हणा, हे केवळ मुक्त होण्यासाठीच. आणि या देवाधिकाचा नाचण्याचा अट्टास म्हणजे आता रामाच्या हातातून आपली राजा रावणातून मुक्तता होणार आहे. राजा रावणाच्या सेवेला सगळे देव फार कटाळे होते, परंतु कर्मबंधन सुटत नाही. जोपर्यंत कर्मबंधनातून मुक्त होत नाही तोपर्यंत ईश्वर कृपा होत नाही. असा हा कर्मबंधनाचा रोग संपल्याशिवाय ईश्वरी कृपा होऊ शकत नाही, असा हा भावार्थ इथे आहे.
स्वर्गी हर्षित सुरगण वेगी जात से वायुनंदन. आकाश मार्गे शोभायमान क्षणे गमन दिगंता.
स्वर्गामधले सगळ्या देवाचं अंतकरण हर्षित, हर्षित म्हणजे खूप आनंद, मागचा पुढचा काही विचारच नाही. हनुमंतरायाचं उड्डाण आता द्रोणागिरी पर्वत हा उत्तर दिशेला हिमालय पर्वताच्या पलीकडच्या भागाला भारत देशाची बाउंड्री वलांडून पुढे आणि दक्षिण दिशेला कन्याकुमारी, कन्याकुमारी समुद्र येते सेतुबंधन रामेश्वर ती उल्लंघन करून पलीकड लंका, पूर्ण भारत देश उल्लंघन करून लंकेला जायचंय आणि लंकेमध्ये जाऊन लक्ष्मणाला उपचार करायचे, हे म्हणून सगळ्या देवाधिकाला आनंद.
पुंडलिका वरद्या विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
मोठ्यानं म्हणा ना.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. प्रभु रामचंद्र भगवान की जय. हनुमान महाराज की जय. शिंदे मंडळ महाराज की जय.
पुढील वाचक देवराव महाराज खोडवे आणि सूचक आमचे माणिकदादा महाराज. आता रामायणातले रामप्रभू नरलीलेवर आरूढ होऊ लागलेले, तर अशी कथा वाचावी तशीच, सांगावी तशीच.
लावा काही उठा.
Hello, hello.
हरी हरी हरी. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय. श्री गणेशाय नमः. श्री सद्गुरु रामचंद्राय नमः. येरीकडे रघुनंदन झाला अत्यंत उद्विग्न, सावध पर्या सावधपण मार्ग निरीक्षण मांडिले.
हरी हरी श्रीराम जय
राम जय जय राम राम कृष्ण हरे. येरीकडे रघुनंदन झाला अत्यंत उद्विग्न, सावध पर्या सावधपण मार्ग निरीक्षण मांडिले.
ग्रंथकर्ते गावबा बाबा जनार्दन स्वामीला शरण जाऊन कथेला परिहार देऊ लागलेले आहेत. आणि कथेचा प्रसंग या ठिकाणी असा आहे, देवाधिदेव भगवान प्रभू रामचंद्र परब्रह्म या ठिकाणी अवस्था प्रभू रामचंद्राची, बंधू भ्राता लक्ष्मण निचेष्टित अवस्थेत आहेत. सावध परी असावधान, सावध असून त्या ठिकाणी निचेष्टित अवस्थेत असल्यासारखं त्या ठिकाणी कार्य करू लागले. आणि प्रभू रामचंद्र बंधू स्नेह लक्ष्मण यांच्यासाठी त्या ठिकाणी असणारे विरह करू लागलेले आहेत. तसंच असणारे त्या ठिकाणी पुढचं कार्य कसं करू लागले गावबा बाबा म्हणले सांगतो.
का पानयेची कपी नंदन का लागले विलंबना, नकळे काही झाले विघ्न राक्षसी छळून मारिला.
काय झालं असं? काय म्हणून असणार हनुमंत असणार कुठून कुठं असणारा रुकला असेल.
माझा हनुमंत काही केल्यानं थांबत नाही, रुखत नाही, पण काय माझ्या हनुमंतावर विघ्न आला असेल त्या ठिकाणी, काय माझ्या हनुमंताला त्या ठिकाणी झालं असेल, का बरं का बरं असणार हनुमंत बाबा येत नसावं, असं सर्व जगाचा मायबाप भगवान रामचंद्र या ठिकाणी असणार विरह करू लागले, चिंता करू लागले, दुःख व्यक्त करू लागलेली आहे.
के सगळा पर्वताची चुकला की पर्वतांतरा गेला, के जाता मार्गाची भुलला वेडावला कपिंद्रे.
काय झालं असेल? का आमचा हनुमंत बाबा जाता जाता पर्वतच असणार चुकला की काय, अथवा मार्ग चुकला का काय, रस्ता तर माझ्या हनुमंताचा चुकला नसल, काय माझ्या हनुमंतावर त्या ठिकाणी विघ्न आला असल, काय झालं असल, का बरं का माझा हनुमंत येत नसावं, म्हणून प्रभू रामचंद्र या ठिकाणी असणार चिंता करू लागलेले, दुःख व्यक्त करू लागलेले आहे.
के नीट तेथे गेला पर्वत ही ठाकिला, औषधी न वळखेती वहिला की डोळा लागला पर्वते.
बरं असं तर झालं नसल, हनुमंत बाबा नीट पर्वतावर गेले असतील आणि पर्वतावर गेल्यावर हे 400 कोसाच्या समुद्राचं उल्लंघन करताना हनुमंताला थकवा आला असेल का, शीण आला असेल का, अथवा माझ्या हनुमंताला आळस आला असेल, आणि आळस आला म्हणून त्या पर्वतावर औषधी पाहायला गेले असतील, औषधी चकवीत असत्याल, औषधी त्याला हाताला लागत नसत्याल, म्हणून हनुमंत बाबा त्या ठिकाणी थांबले असतील आणि थांबल्यानंतर त्यांना त्या ठिकाणी डोळा लागला असेल की काय, काय माझ्या हनुमंताला झाला असेल, अशा शब्दानं प्रभू रामचंद्र या ठिकाणी दुःख करू लागलेले, विचार करू लागलेले.
कोणी मी मले ते तती माया केली बहुत, गोनी पाडिला हे हनुमंत कपिनाथ विटंबिला.
बरं त्या पर्वतावर हनुमंत बाबा गेला असेल, पण त्या पर्वतावर असणार कोणी गंधर्व लोक आहेत, राक्षस लोक आहेत, मग त्या लोकांना हनुमंताला पाहितलं असल आणि हनुमंता संघ असणार युद्धाला उठली असतील आणि युद्धाला उठल्यानंतर दोन दोन हात त्यांचे त्या ठिकाणी झाले असतील आणि एकला एक माझा हनुम्या आणि ते राक्षसगण गंधर्व त्या ठिकाणी असणारे एकच का 14,000 80,000 असे असणारे गंधर्व किन्नर असणारे त्या ठिकाणी आहेत. मग सर्वांना माझ्या हनुमंतावर हल्ला तर केला नसल हा, आणि सर्वांना त्या ठिकाणी राक्षसानं हनुमंताला गोवून टाकलं तर नसल हा, आणि त्यांच्या सर्वाच्या कार्यामध्ये असणार हनुमंताचं असणार काही कमी रमी तर झालं नसल, काय झालं असल? का बरं, का बरं, का माझा हनुमंत येत नसावं? अशा शब्दानं कोण सर्व जगाचा मायबाप भगवान प्रभू रामचंद्र या ठिकाणी स्नेह करू लागलेले आहेत, दुःख करू लागलेले आहेत.
तो नभी राक्षसासे कळे सर्वथा मायेसे जंतो ने माया राक्षसे निज कार्यासी लादेलो.
हो. बरं, माझ्या हनुमंताला कसल्या प्रकारची त्या ठिकाणी भीती नाही. काही केल्यानं 14,000 आले नाही, 80,000 असले त्या ठिकाणचे आले तर माझा हनुमंत समध्याची राख रांगोळ करणारा अशा योग्यतेचा हनुमंत आहे. पण न जाणू हनुमंताला माझ्या झोप लागली असेल का काय? हा? हनुमंत त्या ठिकाणी निश्चित झाला असेल का काय? माझ्या हनुमंताला त्या ठिकाणी मग सर्वांना गोला असेल आणि माझ्या हनुमंतावर हल्ला करून सर्वांना माझ्या हनुमंताचं बरं वाईट तर केलं नसेल, असं नाना प्रकारचं व्यक्ती प्रवृत्तीचा विचार प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी करू लागलेले आहेत. पुढं
औषधी ते रखद गंधर्व असती तेत.
बरं बरं बरं.
ते देखिला कपिनाथ औषधी घेत पर्वती.
मग त्या पर्वतावर हनुमंताचं आगमन झालं असल आणि आगमन झाल्यानंतर हनुमंत बाबा औषधीला त्या ठिकाणी घेऊ पाहत असतील आणि औषधी हनुमंताला चकवत असत्याल आणि तेवढ्याच वेळात हे 80,000 बनकर 14,000 किंकर जर तर जागे झाले नसतील आणि जाग होऊन माझ्या हनुमंतावर इतक्या रात्रच कोणी या ठिकाणी चोर आलाय, सैरा भिंडतोय, सोक्त मनानं फिरतोय म्हणून हल्ला तर केला नसेल आणि हल्ला करून माझ्या हनुमंताचं त्या ठिकाणी राक्षसानं काही बरं वाईट तर केलं नसेल का? बरं, आज तसं जर नसेल केलं तरी माझा हनुमंत कोणाला त्या ठिकाणी आटपणार नाही.
माझा हनुमंत काय करील? सगळ्याची त्या ठिकाणी असणार काय करील? त्या ठिकाणी ठेसा रगाड्यासारखा असणार माझा हनुमंत सर्वाचा ठेसा रगडील आणि माझा हनुमंत निश्चित आल्याशिवाय राहणार नाही. पण का बरं उशीर लागला असावं, काय येत नसावं? तर्क वितर्क कोण प्रभू रामचंद्र करू लागलेले आहेत.
ते कळे मंडली जगनादती औषधी ते बळे मिसळून धाते ती कपीते गोविले.
बरं असं तर झालं नसल, हनुमंत पर्वतावर गेली असतील आणि ज्या कार्याला की हनुमंताचं आगमन पर्वतावर गेलेलं आहे त्या कार्यासाठी हनुमंत बाबा त्या ठिकाणी औषध घेऊ पाहत असतील. मग त्या औषधी चकवीत असत्याल, इकडची तिकडं तिकडची इकडं नाना प्रकारचं कार्य औषधी करीत असत्याल आणि औषधी हनुमंताच्या हाताला लागत नसत्याल, म्हणून हनुमंताला त्या ठिकाणी उशीर लागला असेल की काय. पण माझा हनुमंत त्यातला नाहीये. माझा हनुमंत निश्चित औषधी घेऊन आल्याशिवाय राहणार नाही. पण काय येत नसल, काय झालं असल, काय येत नसल, तर्क वितर्क हनुमंत बाबाबद्दल प्रभू रामचंद्र करू लागलेले आहेत.
हे नगडे कपी शिक्षणे मारिला गंधर्वासी जगती तळी हनुमंता रणे उदासीन भिडवे.
हो. छे, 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 महाराज. हे काहीच असले महाराज या राक्षस लोकांचं माझ्या हनुमंताकडे काही चालणार नाही. हा, माझा हनुम्या सर्वाची राखरांगोळ करील, सर्वांना जीवित मारील आणि ज्या कार्यासाठी गेलेला आहे तो कार्य निश्चित साधल्याशिवाय तो राहणार नाही. पण उशीर का लागला असेल, का माझा हनुमान येत नसल, काय गुंती पडली असल, का त्या राक्षसानं हनुमंताचं बरं वाईट तर केलं नसेल, काय झालं असेल माझ्या हनुमंताला, का माझा हन्म्या येत नसावं? कोण? सर्व जगाचा मायबाप भगवान प्रभू रामचंद्र दुःख करू लागलेले कोणासाठी? तो असणारा भक्त हनुमंतासाठी प्रभू रामचंद्र दुःख करू लागलेले आहेत.
14 सहस्र वन करंसी सहस्र किंकर मारिला किया कुमार आदट वीर हनुमंते.
मग माझ्या हनुमंतानं अखया तसंच असणारे राक्षस लोक आदट्ट दाटुंगे वीर असे असणारे, त्यांना तर माझ्या हनुमंतानं त्या ठिकाणी महाराज एक चुटकी भर महाराज एक पापणी लवेपर्यंत असणार त्यांना त्या ठिकाणी टिकू दिलं नाही. माझा हनुमंत कसा आहे? सूर आहे, वीर आहे, धाडसी, सर्व कार्यात तो असणार त्या ठिकाणी निपुण आहे. पण राक्षसानं गोवलं असल म्हणून हनुमंताला उशीर लागत असल का? काय झालं असल माझ्या हनुमंताला? का बरं माझा हनुमंत बाबा या ठिकाणी येत नसावं? म्हणून प्रभू रामचंद्र या ठिकाणी व्यक्ती प्रवृत्तीचं बोलणं बोलू लागले, दुःख करू लागले आणि हनुमंताबद्दल असणारे या ठिकाणी प्रभू रामचंद्र बोलू लागलेले आहेत.
अमित राक्षसांच्या पंक्ती क्षणे मारिल्या मारुती, ते ते गंधर्वे बापुडे किती.
जे माझा हनुमंत त्याच्यातला नाहीये.
पती निवटिले.
माझ्या हनुमंतानं अमुक गणित करता येत नाही एवढ्या राक्षसाच्या असणार हरीच्या हरी, पंक्तीच्या पंक्ती त्या ठिकाणी महाराज काय केलं त्यांनी असणारे त्या ठिकाणी काय केलं हनुमंतानं सर्व राक्षस त्या ठिकाणी असणार मारले. आणि माझा हनुमंत कुणाला न भिणार आहे, सर्व कार्यात निपुण आहे. पण काय गुंती पडली असेल, काय झालं असेल, का बरं माझा हनुमंत येत नसावं? अशा शब्दानं कोण प्रभू रामचंद्र विचार करू लागले, रुदन करू लागले.
न कळे काय पडली गुंते, लोटोनी गेली मध्ये राती, हनुमान न येते शीघ्र गते, रघुपते सचिंत.
बर काय झालं असल? औषधी हाताला लागल्या नसत्या, हा औषधीनं बुडी दिली असल म्हणून माझा हन्या येत नसेल का काय?
दोन राहिले तो अजून.
बर दिल्यापैकी वेळ मध्यरात्री या ठिकाणी उलटून गेली आहे. आता दोन प्रहर रात्र या ठिकाणी असणार उलटून गेलेली आहे, एक प्रहर या ठिकाणी बाकी शिल्लक आहे. काय येत नसावं, काय झालं असल आणि का बरं हनुमंता येत नसावं? अशा शब्दानं कोण सर्व जगाचा मायबाप भगवान प्रभू रामचंद्र या ठिकाणी दुःख करू लागले.
प्राण वेंजळा लक्ष्मण काय कारण, अश्रू पूर्ण झाले नयन लक्ष्मण केवी वाचले.
त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र तर्क वितर्क युक्ती प्रवृत्तीचा विचार करू लागले. हनुमंती येत नाही.
आणि जर तर सूर्य उदयाला आला र आला तर माझा लक्ष्मण, माझा लक्ष्मण माझ्या हाताला लागत नाहीये. हा, आणि पुन्हा नंतर हनुमंत आला तर त्याचा काय या ठिकाणी उपयोग, काय येत नसावं. प्रभू रामचंद्र महाराज डोळे त्या ठिकाणी पाण्यानं डबडबून आले आणि सर्व जगाचा मायबाप भगवान प्रभू रामचंद्र धाय मोकलून रुदन करू लागलेले आहेत. काय झालं असेल, काय येत नसल म्हणून ढस ढस महाराज प्रभू रामचंद्र डोळ्यातून अश्रू ढाळू लागलेले आहेत.
पुंडलिका वरदे हरे विठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय.
पुढील वाचक भगवान पाळवदे हेळंब आणि सूचक अनंत मुंडे इंदपवाडीकर. धन्यवाद. तुम्ही येता तर टायमाला काय करावं, अडचण येतालेला.
त्यांनी देवाला दिलाय देह हो, देवाकडे हिंडते ते तेवढं.